WOMEN's आयपीएल केव्हापासून सुरू होणार, सामने कोठे, किती तारखेला खेळले जाणार, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि त्याचे संपूर्ण वेळापत्रक, डब्ल्यू पी एलचे संपूर्ण वेळापत्रक आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या क्रिकेट मराठी या युट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चौदा फेब्रुवारीपासून वुमन्स I P एलला सुरू सुरुवात होणार आहे. तर चौदा फेब्रुवारी ते पंधरा मार्च या या एक महिन्यामध्ये वुमन्स I P L खेळली जाणार आहे. तर चार शहरामध्ये वुमन्स I P L होणार आहे. पहिले शहर व- वडोदरा, नंतर चिन्नास्वामी, नंतर लखनौ आणि मुंबई या चार शहरामध्ये हे सामने खेळले जाणार आहे. तर या वुमन्स I P मध्ये पाच टीम्स असणार आहेत. एक मुंबई Indians, royal challengers Bangalore, Gujarat giant, Delhi Capitals आणि युपी वॉरियर्स या पाच टीम असणार आहेत. तर पहिला सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि गुजरात जायंट्स या दोन्ही टीमामध्ये खेळला जाणार आहे. तर आपण पाहूया या संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. तर चौदा फेब्रुवारीला पहिला सामना गु- गुजरात जायंट्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हा सामना वडोदरा या ग्राउंडवरती खेळला जाणार आहे. नंतर पंधरा फेब्रुवारीला दुसरा सामना मुंबई इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स या दोन्ही टीममध्ये होणार आहे. तर नंतर तिसरा सामना सोळा फेब्रुवारी रोजी गुजरात जायंट्स आणि युपी वॉरियर्स या दोन टीमामध्ये होणार आहे. नंतर सतरा फेब्रुवारीला चौथा सामना दिल्ली कॅपिटल्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन टीममध्ये खेळला जाणार आहे. नंतर पाचवा सामना अठरा फेब्रुवारी रोजी गुजरात जायंट्स आणि मुंबई इंडियन्स या दोन टीममध्ये खेळला जाणार आहे. नंतर सहावा सामना एकोणीस फेब्रुवारीला युपी वॉरियर्स आणि दिल्ली कॅपिटल्स या दोन टीममध्ये खेळला जाणार आहे. नंतर एकवीस फेब्रुवारीला सातवा सामना रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध मुंबई इंडियन्स हा सामना बेंगळुरूच्या चिन्नास्वामी स्टेडियमवर होणार आहे. नंतर बावीस फेब्रुवारीला दिल्ली कॅपिटल्स आणि युपी वॉरियर्स यामध्ये सामना होणार आहे. हाही सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर चोवीस फेब्रुवारीला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध युपी वॉरियर्स हा सामना खेळवला जाईल. नंतर पंचवीस फेब्रुवारीला दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध गुजरात जायंट्स या दोन्ही टीममध्ये हा सामना खेळवला जाईल. हा सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर अकरावा सामना सव्वीस फेब्रुवारी रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध युपी वॉरियर्स या दोन टीममध्ये खेळवला जाईल. नंतर हाही सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर बारावा सामना सत्तावीस फेब्रुवारी रोजी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि गुजरात जायंट्स या दोन टीममध्ये खेळवला जाईल. हे सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर अठ्ठावीस फेब्रुवारी फेब्रुवारी रोजी दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हा सामना खेळवला जाईल. नंतर एक मार्चला बेंगलोर विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स हा सामना खेळवला जाईल. हाही सामना बेंगलोरच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर लखनौमध्ये तीन मार्च रोजी पंधरावा सामना युपी वॉरियर्स आणि गुजरात जायंट्स हा सामना खेळवला जाईल.
नंतर सोळावा सामना सहा मार्च रोजी युपी वॉरियर्स विरुद्ध मुंबई इंडियन्स हाही सामना लखनौमध्ये खेळवला जाईल. नंतर सात मार्च रोजी गुजरात जायंट्स विरुद्ध दिल्ली कॅपिटल्स WOMEN I P एलचा सतरावा सामना हाही सामना लखनौमध्ये खेळवला जाईल. नंतर आठ मार्चला युपी वॉरियर्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हाही सामना लखनौमध्ये खेळवला जाईल. नंतर एकोणीस मार्च रोजी डब्ल्यू पी एलचा एकोणीसावा सामना दहा मार्च रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध गुजरात जायंट्स हा सामना मुंबईच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर साखळी साम साखळी फेरीतला शेवटचा सामना विसावा सामना अकरा मार्च रोजी मुंबई इंडियन्स विरुद्ध रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर हा सामना मुंबईच्या स्टेडियमवरती खेळवला जाईल. नंतर एक एलिमिनेटर सामना आणि एक फायनल सामना खेळवला जाईल. पॉईंट टेबलमध्ये जी टॉपला टीम असणार आहे ती डायरेक्ट फायनल खेळेल आणि दुसऱ्या नंबर आणि तिसरा नंबर ती टीम एलिमिनेटर खेळेल. यातून कोण जिंकेल ती फायनल टॉपच्या टीमसोबत फायनल खेळेल. तर मित्रांनो, असे असणार आहे डब्ल्यू पी एलचे वेळापत्रक. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, कोणती टीम डब्ल्यू पी एलचा खिताब यावर्षी जिंकेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.